अहिरगवळी समाजाच्या 13व्या सामूहिक विवाह सोहळ्यात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत 22 जोडपे विवाहबद्ध होणार. अध्यक्षांनी स्वतःच्या मुलामुलीचे लग्न संमेलनातच ठेवले. स्वागत समारोही टाळला. अवैध खर्चांवर मात करून समाजापुढे आदर्श निर्माण केला. जालना येथील अहिरगवळी समाजाद्वारे संचलित 13व्या सामूहिक विवाह सोहळ्याचे आयोजन दिनांक 21 एप्रिल 2024 रविवार व दिनांक 22 एप्रिल 2024 सोमवार असे 2 दिवसीय कार्यक्रम होणार आहे. दिनांक 22 एप्रिल 2024 सोमवारी संध्याकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी लग्न सामूहिक विवाह सोहळा होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे, मुख्य अतिथी केंद्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, चंद्रपूर आमदार राजाभैया ठाकूर, हैदराबाद आमदार बच्चू कडू, अचलपूर आमदार सचिन अहिर, मुंबई आमदार कैलास गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुन खोतकर, भास्कर आंबेकर, माजी आमदार कल्याण काळे, भास्कर आबा दानवे, संत फुलचंद महाराज MP, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, महानगरपालिका जालना आयुक्त संतोष खांडेकर, घनश्याम सेठ गोयल, राजेश सोनी, सतीश अग्रवाल, अनिल सेठ गोयल, कैलास सेठ लोया, नारायण चाळगे, अशोक अण्णा पांगारकर, जैन श्रावक संघाचे अध्यक्ष सुदेश सकलेचा, कुस्ती कोच डॉक्टर बंकटलाल यादव हिंगोली, तेलंगणाचे भवानी शंकर चौधरी, अजय भगत, रघुनंदन पैलवान खैरियावाले, बालमुकुंद यादव, दिनेश सेठ चौधरी यांची उपस्थिती राहणार आहे. श्रीकृष्ण नगरी तपोधाम भूमी श्री गणेश भवन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जवळ जैन विद्यालयाच्या प्रांगणात पार पडणार आहे हा सोहळा. वैवाहिक कार्यक्रम 21 एप्रिल रविवार रोज सकाळी 11 वाजता सगाई साखरपुडा, दुपारी 12 वाजता लगन लिखाई लिहिणे, दुपारी 2 वाजता वरवधूची हळद, संध्याकाळी 7 वाजता वर पक्षाचे देवकार्य. दुसऱ्या दिवशी 22 एप्रिल 2024 सोमवार रोजी सकाळी 11 वधू पक्षाचे देवकार्य, दुपारी 2 ते 4 वाजता वर पक्षाचे नवबार, 5 वाजता समधी मिलन, नंतर वरात निघेल. संध्याकाळी 7 वाजून 31 मिनिटांनी अक्षदा भौरी पाणीग्रहण होणार आहे. भोजन व्यवस्था, चहा, अल्पोपहार सकाळी 7 ते 10 तर जेवण दुपारी 12 ते आगमनापर्यंत सतत 2 दिवस चालू राहील.
विवाहस्थळी वर वधू पक्ष व वराती मंडळीला निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. यंदा मंडप हे भव्य दिव्य असे आहे. ऐतिहासिक सोहळ्यानिमित्ताने जय्यत तयारी झाली आहे. 2 दिवसीय कार्यक्रमात सर्वसमावेशक सुविधा, अग्निशामक दल, स्वच्छता, आरोग्यासाठी चालते फिरते दवाखान्याची व पोलीस बंदोबस्त व्यवस्था करण्यात येते. विविध पक्षाचे लोकप्रतिनिधींना व समाजसेवक यांना आमंत्रित केले आहे. आगळा वेगळा सामूहिक विवाह संमेलन सोहळा पार पाडला असल्याचे 13व्या सामूहिक विवाह संमेलनाचे अध्यक्ष धनराज काबलिये यांनी LOKPRASHNA NEWS चॅनलशी बोलताना सांगितले. विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी धनराज काबलिये, विजय चौधरी, विनोद यादव, सुनील खरे, तुलसीराम विजय सेनानी, मंगल मंडले, ब्रह्मानंद जांगडे, दिनेश चौधरी, अनिल भुरेवाल, उमेश विजय सेनानी, अभयकुमार यादव, मदन भुरेवाल, पारस नंद, अशोक भगत, मदन जटावाले, निखिल जांगडे, सुबोध विजय सेनानी, सुनील भगत, राजेश देवावाले, वैभव दीपवाल, दुर्गेश कटोटीवाले, कपिल भुरेवाल, रतिलाल भगत, परसराम कटोटीवाले, सेवकचंद नारियलवाले, संजय भगत, सतपाल खाकीवाले, मयूर नारियलवाले, सागर भुरेवाल, सुनील भुरेवाल, रोहित भुरेवाल, रमेश गौरक्षक, कपिल चौधरी, नरेश खाकीवाले, सुरेश गोमतीवाले, पवन जांगडे, गोपाल भुरेवाल, विशाल दीपवाल, दिनेश भगत, किशोर भुरेवाल, मनोज यादव, नरेश नंद, निखिल अहिर, पवन खाकीवाले, लालू भगत, दिनेश नंद, सूरज काबलिये, संजय परिवाले, परसराम कटोटीवाले, भग्गू भगत, योगेश भगत, मेघराज भगत, चेतन बारीवाले, अमृत जांगडे, गौरव दीपवाल, मोहनलाल झाडीवाले, नरेश भगत, महिला अध्यक्ष श्रीमती सरोजबाई अहिर, कार्याध्यक्ष शोभाबाई जांगडे, सुरेखा गौरक्षक, मंजू काबलिये आदी सर्व पदाधिकारी यात परिश्रम घेत आहे.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अहिर गवळी समाज सामूहिक विवाह सोहळा पार पडत आहे. दरवर्षी आम्ही लग्न करतो समाजातर्फे आणि यावेळी 22 जोडप्याचं आयोजन झालेलं आहे. आणि या सामूहिक विवाह सोहळ्याला देशाचे केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, माननीय हंसराजजी अहिर, OBC पिछडा वर्गचे अध्यक्ष TR Raja Singh, Bachchubhau Kadu, जालन्याचे आमदार आपले कैलासजी गोरंट्याल, माजी मंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब व सचिन भाऊ अहिर माजी मंत्री आणि आपले जालन्याचे कलेक्टर साहेब व SP साहेब आणि संतोषजी खांडेकर आपले आयुक्त महानगरपालिकेचे उपस्थित राहणे व अन्य अजूनही मान्यवर आहेत. या जैन श्रावक संघाचे अध्यक्ष सुदेश शेठ श्री सकलेचा, घनश्यामजी गोयल आणि अनिलजी राजेशजी सोनी आणि अनिल शेठ गोयल, कैलास शेठ लोहिया सर्व मान्यवर आणि आमचे समाजाचे चौधरीगण जे आहेत, मंडले चौधरी, भगत चौधरी, बरेटिये चौधरी आणि जांगळे चौधरी, भुरेवाले चौधरी, कडपेवाले चौधरी आणि कोतवाल चौधरी व सर्व समाज बंधुवाच्या उपस्थित हा लग्न सोहळा पार पडणार आहे. आणि आम्ही याचं नियोजन दरवर्षी करतो आणि याही वेळी आम्ही सगळं नियोजन केलेलं आहे. आम्हाला सर्व आमच्या समाज बांधवाचं आणि आमचे इथं समाज बांधवाचे जे प्रेम करणारे आहेत त्यांचंही आम्हाला दरवर्षी सहकार्य असतं व जास्त करून आम्हाला पोलीस प्रशासक व पत्रकार बंधू यांचंही आम्हाला दरवेळेस सहकार्य असतो. या आणि तुमच्या सहकार्यामुळे आम्ही हा विवाह सोहळा पार पाडत आहोत. काय प्रायव्हेट लग्नामध्ये बरेच काही खर्च होतो. आम्ही खर्च वाचवण्यासाठी आणि समाज एकत्र करण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम आमचे मार्गदर्शक वडील असतील, आमचे आजोबा असतील, आमचे मावसा असतील, काका असतील, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांचं ऐकून आणि मी राजकारणात असल्यामुळे सर्व प्रत्येक जाती धर्मात जातो, तर मला काही त्याचा अनुभव आलेला आहे. मग आमचे मोठे वडिलोपार्जित जे असतील त्यांच्यामुळे आम्ही त्याचं ऐकून आम्ही सामूहिक विवाह सोहळ्याचं आमचे बंधू जे मोठे असतील त्यांनी काही 1995 लग्न चालू केलं होतं, मग नंतर काही खंडित झालं, मग नंतर आम्ही 12 वर्षापासून त्याला सतत राबवण्याचा प्रयत्न करतो.
जेवढा खर्च तुम्ही वाचवायचा प्रयत्न करायला समाजाचा, तेवढाच खर्च रिसेप्शनमध्ये करायला लागले परत तुम्ही.
नाही, रिसेप्शन करत नाही सर. आता आज माझा नाही नाही सर, बोलतो सर, मी या समाजाचा अध्यक्ष आहे.
करते का पण?
मला एक मुलगी आणि एक मुलगाच आहे. माझी दोन मुलाचं आणि मुलीचं लग्न याच्यामध्येच आहे. प्लस मी पत्रिकाही दुसरी छापलेली नाही. मी पत्रिका ही समाजाची ही पत्रिका जी आहे तीच समाजाला दिलेली आहे. दुसरी गोष्ट, मी स्वतः अध्यक्ष असून मी रिसेप्शन करत नाही.
नाही, तुमचं अभिनंदन आहे त्याच्याबद्दल नाही.
आणि आणि हे लोकांना नाही नाही म्हणजे
पण आमचा अनुभव असा आला की लग्न झाल्यानंतर 8 दिवस आपल्या गावामध्ये रिसेप्शन राहते.
सर तुम्हाला माहिती आहे सर्व, सर तुम्हाला माहित आहे की सर्वांना आपले पाच बोटे सगळे एक नसतात.
सर, आम्ही समाजामध्ये निर्णय घेणार आहोत की रिसेप्शन करू नये म्हणून यापुढे.
नाही नाही, रस्ता सांगायलो आम्ही तुम्हाला.
म्हणे आणि मी आता इथून असं सांगेन ना लोकांना किंवा मी अध्यक्ष म्हणून मी स्वतः केलेलं नाही, तुम्ही पण हे असं करा म्हणून आम्ही कसं काहीतरी हा उद्देश हेच हा माझं तेच.
कारण तो उद्देश सफल झाला पाहिजे हे म्हणणं आहे आमचं त्याच्यात.
वधूवरांना संसारोपयोगी काही वस्तू, भांडे कुंडे काही देता का?
हो,
काय काय देता, कसे देता?
वधूवरांना आम्ही 5 भांडे देतो.
आणि त्यांना मणी मंगळसूत्र, साडी देतो तीन, म्हणजे जसं आपली मोठी मोठी साडी, लहान साडी अशी. आणि मग जसे आमचे समजा आमच्या समाजावर जे प्रेम करणारे लोक आहेत, मग त्यांच्याकडून जो हे येतो कन्यादान म्हणून, कोणी फ्रीज देतो तर कोणी कूलर देतो तर कोणी TV देतो, कोणी कपाट देतो. तर वर वधूंना तर प्रत्येकी समान हे होतो. आणि इथं आम्हाला जो कन्यादान येतो, म्हणजे जसं तुमच्यासारखे आणि इतर समाज आमचे मित्रपरिवार जे आहेत, तर जेवढाही आमच्याकडे जो त्यांचा पैसा जमा झाला तर आम्हाला प्रत्येकीला त्यांना सम सम वाटून देतो, आम्ही सम वाटून देतो. यावेळेस आम्ही 17,000 वर करून आणि 16,000 वधू करून घेतो. त्यांच्यामध्ये त्यांना 1 ग्रामचं मणिमंगळसूत्र देतो महिलांना आणि नवरदेवाला 1 ग्रामचं सोन्याचं ओम देतो आणि त्यांना 5 भांडी देतो आणि 3 साड्या आणि कन्यादान असे म्हणून आम्ही त्यांना हे करतो. आणि आमचा खर्च जवळपास वर वधूकडून घेऊन आणि जे समजा आम्हाला समाजाचे आमचे आमचे प्रतिष्ठित जे आहेत, म्हणजे योगदान त्यांच्याकडून जे स्वमनाने होतात ते आम्ही घेऊन हे सहकार्य करतो. आणि उरलेला पैसा आमच्या समाजाचा जे आमची ट्रस्ट आहे त्याचा उपयोगात येतो. तर माझा असा विचार आहे की आम्ही दर समाजात जातो आणि दर समाजाचं नाव निघतो. तर माझं असा आणि आमच्या समाजाचा विचार आहे की आमच्याही समाजाचं कुठं ना कुठं नाव निघलं पाहिजे आणि त्याच्यामुळे आम्ही यावेळेस भव्य दिव्य थोडी व्यवस्था केलेली आहे. आणि या जोडप्यास कमीत कमी 25 ते 30 हजार आमच्या 40 ते 45 गावामध्ये जे लग्न, महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, त्याच्यामध्ये सर्व आमच्या अहिर बांधव समाजाचे सगळं आमच्या समाजाचे लोक इथे येतील आणि जवळपास लग्नाला 25 ते 30 हजार लोक उपस्थित राहणार आहे. आम्ही त्यांची जेवणाची, पाणी पिण्याची सगळी व्यवस्था केलेली आहे.